या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
नमस्कार मंडळी, Police Maza News चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण काळाचौकीचा महागणपती येथे आलेलो आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा यावर्षी बाप्पाची खूप उत्सुकतेने आणि आगमन झालेलं आहे. आज तिसरा दिवस आहे. आपल्यासोबत या मंडळाचे सचिव व कार्याध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार. आज या वर्षीची काय वैशिष्ट्यता आहे आणि काय थीम आहे?
यावर्षी आम्ही नागवासुकी मंदिर केलेलं आहे म्हणजे, आणि आमची मूर्ती पण त्याला अनुसरून आम्ही म्हणजे शंकराचा अवतार आम्ही इथे दिलेला आहे मूर्ती.
तर आता आपल्या बाप्पाची एवढी मोठी मूर्ती आहे आणि आपण बघतो जे येण्याचा रस्ता जो आहे तो खूप नॅरो आहे, तर मग कशा प्रकारे आपण हे कार्य म्हणजे एवढी मोठी बाप्पाची जी विशाल मूर्ती ही कशी आणतो?
नाही, आम्ही अगोदर येण्याची मेजरमेंट आम्ही घेऊन ठेवलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या मूर्तिकाराला, सिद्धी जिगोळी जे आहेत, त्यांना आम्ही ही मूर्तीची साईज दिली जाते आमच्याकडून आणि मग त्याप्रमाणे आम्ही मूर्ती ती बनवून घेतो त्यांच्याकडून.
आता आपल्या मंडळाला साधारण किती वर्ष झालेली आहेत आणि आता आपल्या मंडळातर्फे काही सामाजिक उपक्रम काही असे साधले जातात का?
मंडळाला आता 70 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर मंडळ यापूर्वी आपलं यावर्षी आता ब्लड डोनेशन झालं आहे, तर आरोग्य शिबिर घेतं किंवा अनाथांना आपण डोनेशन देतो किंवा कपडे देतो. असे विविध कार्यक्रम आपण करत असतो मंडळात.
तिसरा दिवस आहे, अजून खूप दिवस बाकी आहेत, तर येणाऱ्या भाविकांसाठी तुम्ही एक काय छोटा संदेश देऊ इच्छिता की म्हणजे जे भाविक येणार आहेत दर्शनासाठी त्यांच्यासाठी एक छोटासा संदेश?
सुखी राहा, समाधानी राहा.
तर हे होते आपल्यासोबत इकडचे कार्याध्यक्ष व अध्यक्ष. अशाच नवनवीन बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. कॅमेरामॅन ऋषभ सिंग राजपूतसोबत मी रुशांक काटकर, पोलीस माझा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.